Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी पावसाळ्यापूर्वी नालेसफाई करण्यात येते. दरवर्षी नाले आणि गटारी यातून शेकडो टन प्लास्टिकचा कचरा बाहेर निघतोय. गेल्या 1.5 महिन्यात महानगरपालिकेनं केलेल्या नालेसफाईतून 840 टन गाळाचा उठाव झाला. त्यामध्ये 40% प्लास्टिक कचरा आहे. एकल प्लास्टिकचा वापर करू नये, प्लास्टिकच्या पिशव्या, बाटल्या कचऱ्यात टाकू नये यासाठी अनेक मार्गाने जनप्रबोधन केलं जात आहे. पण तरीही कोल्हापुरात सर्वाधिक कचरा प्लास्टिकचा असतो हे दुर्दैवी वास्तव आहे.
Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत पावसाळ्यापूर्वी शहरातील सर्वच नाल्यांची स्वच्छता करण्यात येते. यावर्षी 1 मार्चपासून नालेसफाई मोहिमेला प्रारंभ झालाय. जेसीबी, पोकलॅन आणि कामगारांच्या अविश्रांत कष्टातून नालेसफाई सुरू आहे. पण नालेसफाईवेळी सर्वात मोठा अडथळा प्लास्टिक कचऱ्याचा आहे. प्लास्टिक कुजत नाही, त्यामुळे ते नाल्यातील किंवा गटारातील गाळात साचून राहतं. शहरातील अनेक नाले आणि भुयारी गटारं अशा प्लास्टिकच्या कचऱ्यानं पूर्ण व्यापून गेली आहेत. जयंती नाल्यात तर प्लास्टिकच्या कचऱ्याचा सर्वाधिक ढीग आहे. शिवाय शाहूपुरीतील गाडी अड्डा आणि सुतारवाड्याजवळील बंधाऱ्याजवळ प्रचंड प्लास्टिक कचरा दिसून येतोय. आज सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी सुतारवाडा, कल्याण ज्वेलर्स परिसरातील प्लास्टिक कचरा बाहेर काढण्याची मोहीम राबवली. इथून आज एका दिवसात 10 टनापेक्षा अधिक गाळ आणि कचरा बाहेर काढण्यात आला. त्यामध्ये प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या आणि थर्माकोलचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. अजूनही हजारो प्लास्टिकच्या बाटल्या आणि पिशव्या सुतारवाडा आणि कल्याण ज्वेलर्सच्या मागील बाजूला नाल्यातील पाण्यावर तरंगतायत. दरम्यान सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी प्लास्टिक विक्रेत्यांवर कारवाईचा सपाटा लावलाय. लक्ष्मीपुरी, गांधीनगर परिसरातील प्लास्टिक विक्रेत्यांवर छापा टाकून कित्येक टन प्लास्टिक जप्त करण्यासह दंडात्मक कारवाई केली आहे. आज लक्ष्मीपुरीतील दत्त ट्रेडर्स या दुकानदाराकडून 700 किलो प्लास्टिक जप्त करून त्या दुकानावर दंडात्मक कारवाई केली. यावेळी अन्य काही प्लास्टिक विक्रेते पळून गेले. यापुढेही एकल वापर प्लास्टिक विकणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचं कृष्णा पाटील यांनी सांगितलं. पण मुळात प्लास्टिकचा पर्यावरणावरती होणारा परिणाम माहीत असूनही लोक ज्या निर्लज्जपणे आणि संवेदनशून्यतेने वागतात ते अधिक गंभीर आहे.